नमस्कार, welcome back to my channel. आज प्राचीच्या शाळेतून फोन आला होता की स्कॉलरशिपचं परीक्षा म्हणजे तिला बसायचं आहे का? म्हटलं हो बसायचं आहे म्हटलं. ती मला सकाळीच म्हणे, मम्मी ये म्हणे शाळेत लवकर, तुझं काम आवरून. माझं काही काम आवरलं नाही, मलाही काही लक्ष आलं नाही. डोळ्याला वरती काय डसलं काय माहिती, हे बघ तर आतून लाल झालं आहे. शेतात गेलं ना मला एखादा नवीन प्रकारचा <laughs> छोटासा किडा माशी काही ना काही डसल्याशिवाय राहतच नाही. हाताला पण इथं डसले ना, थोडंसं सुजन आली. काय पण असं पिसोळा काय पण चावलं त्या सुजन 2-3 दिवस तर जातच नाही. डोळा लगेच रेड झालाय ना, दिसतोय ना. आणि काल आहे ना मी शेतातून फांदाची भाजी आणली होती, तर फांदाची भाजीची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. आरूबाईनी पा कसा पलंगभर पसारा टाकून ठेवलाय सारा. तिच्या पप्पांनी बी हेल्मेट उचलून ठेवायचं ना, तिथं पानगावर पडून दिलं वाटतं. इथं प्राचीला पाणी तपून ठेवलंय भांड. आज करते बाजरीच्या भाकरी. ते म्हणे मला टिफिनला द्यायला भाकरीच कर म्हणे, मग आज भाकरीच करते. आणि रात्रीच्या पोळ्या पा किती उरल्या. छान थापली भाकर, पतली पतली. चला भाकरी करून घेते. कांदाची भाजी आणली होती ना मी गावाकडून, याच्या पण भाकरी करते मी. तर ह्या भाकरीत पण टाकलं आहे, दिसायला नाही इकडं, तर यात पण टाकायला. तुम्हाला कापताना नाही दाखवता आली कारण मी खूप थकलेली होती. मी घेतली आहे कापून रात्रीच. सुकी पण बनवता येते ही भाजी आणि असं भाकरीत टाकून भाकरी पण छान लागते. कढी केली मी आज, दही विरजण टाकलेलं होतं ना, मग ते म्हणे बाजरीच्या भाकरीसोबत कढीच लई भारी लागते, कढीच बनव. कढीच केली. चला थोडंसं काल वावरातला थकवा, चहा गरम करून पिते, थोडंसं बरं वाटन नाही का. इथं त्यांनी दोघांनी नेऊन अडीच भाकरी उरल्या. आता याचे चुरमा बनवते आणि श्रुतीबाई नेईन आता एखादी भाकर. आरूला झोपच नाही सुधरायला लागली. तिचे पप्पा बळजबरी उठून गेले तरी येऊन झोपली. आणि श्रुतीबाई काढायला तिथं अंगण झाडं तिने, सडा मारला, मस्त रांगोळी काढायली. रात्री कापून ठेवलेली भाजी आज तर कढी आहे, आता संध्याकाळच्याला बनवते याची सुकी भाजी. नाही तर दुपारी जर रेसिपी बनवली तर तुम्हाला दाखवीनच. या मग चहा घ्यायला.
जर पा आरूची टोस काही असते ना, ते येऊन रोज त्याच्यात बघती. फांदाची भाजी करण्यासाठी ना आपल्याला वाळलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे, शेंगदाणे घ्यायचे, लसण घ्यायचं आहे आणि प्लस मीठ घ्यायचं आहे. आता याच्यात माझं मीठ घ्यायचं राहिलं नाही, एवढं मिक्सरला काढून घ्यायचं. तुम्ही अख्ख्या मिरच्या घ्या, भुकटा जर तुमच्याकडे नसेल तर. मी हे नेहमी मिरच्या ते भाजून करून ठेवत असते. आता तेल तापलेलं आहे ना, ही फांदाची भाजी टाकते मी. केवढी मोठी दिसत होती, मुठीत धरली तर एवढीच दिसायली. थोडं खालीवर झालं तर प्लीज ॲडजस्ट करा, मी एकटीच राहते ना कॅमेरा धरायला. एखाद्या वेळेस तेलाचं उडून आलं तर साईडला करावं लागतं ना. झालं ही भाजी आणि वाटलेलं वाटण बस. तुम्हाला दाखवलेली सामग्री तेवढीच फक्त मिक्सरला लावली. छान अशी सुकी भाजी तयार होती ही आणि खायला तर इतकी टेस्टी लागते ना ही भाजी. तुम्ही करून बघा कधी फांदाची भाजी. तर रोजच्या ह्या इथल्या शहरी भाज्या खाऊन खाऊन ना मी तर गेले बाबा कंटाळून. याला आता होऊन देऊ थोडंसं परात ठेवून. हे पहा मंडळी, तयार झाली आपली फांदाची भाजी. कानातली जी फिरकी ना, सकाळी सकाळीच एकच कानातलं कानामध्ये मोठ्या आईने करून आणले, ते दुसरे म्हणजे ते मोडून त्यात दुसरे आणले, तर ते पण हरवलं होतं सकाळी. बरं झालं पणगावर सापडलं, नाही तर हरवलं असतं तर अजूनच टेन्शनचं काम होतं. आणि आजचा माझा हा छोटासा फांदाची भाजी तुम्हाला दाखवलेली आहे, तो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर ह्या रानभाज्या ज्या आपल्याला असतात ना, त्या काही आपण उगवलेल्या नसतात, पण पाऊस आला की त्या स्वतःच ऑटोमॅटिक उगून येतात. जसं की टाकळा म्हणजेच आपण तरोटा ज्याला म्हणतो, फांदाची भाजी, अशा बऱ्याचशा भाज्या, तांदूळ कुंद्रा, नुसतं कुंजीर भाजी <laughs> तर त्या एकदा तरी आपण खायलाच पाहिजे. म्हणजे पावसाळ्यामध्ये त्या चांगल्या आयुर्वेदिक पण असतात आणि त्याचे विशेष एक वेगळे बेनिफिट आहे. त्याच्यामुळं मी कोणाला इंटरेस्ट नाही घरामध्ये, त्या मीच बनवते आणि 2 टाईम खाते <laughs> पण मला आवडतात. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.